काल दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपराजधानी नागपूर येथे Shri Swami Samarth S S S group तर्फे जनसरकार सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य याचे भव्य दिव्य शाखा उद्घाटन सोहळा पार पडला. जनसरकार सामाजिक संघटना ही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करते. कार्यक्रमाचे आयोजन श्री सचिन ठाकरे, एस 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 मित्र परिवार अध्यक्ष यांच्याकडून करण्यात आले. याचबरोबर एस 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 ग्रुपचे सर्व मित्र परिवार यामध्ये समाविष्ट होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले जनसरकार सामाजिक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रशांतदादा मेश्राम गोल्डमॅन हे उपस्थित होते. तसेच जनसरकार सामाजिक संघटना दर्यापूर तालुकाध्यक्ष सौ श्रद्धा मस्के रॉबिन्सन, तसेच चंद्रमणी लोखंडे तालुकाध्यक्ष पूर्णा, कुंदन राणा ठाकूर जिल्हाध्यक्ष परभणी, राहुल लांजेवार यावली माऊली अध्यक्ष, उमेश दादा सोळंके, विशाल आठवले दादा, प्रज्वल कपिले, डॉक्टर कृपाताई मेश्राम, पूजा ठाकरे, सचिन भाऊ, मेघा दिदी, पूर्व नागपूर आमदार कृष्णाभाऊ खोपडे साहेब, मंगेश ठाकरे, सौरभ झा मोसम, बादलगिरी, सौरभ भोयर, चैतन्य मानापुरे, पंकज देशमुख, रवी मांदेकर, मयूर कांबळे, शंकर विश्वकर्मा, तोमेश काकडे, निलेश गुप्ता, दीपक राजपूत, आकाश माळेवार, प्रतीक खोडके, चैतन्य मासुरकर, प्रथम पुरोहित, निखिल किलोलिया, रोहित तिवारी इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जितने लोग जिंदा है वही यहाँ पे बैठो और जो मरे हुए हैं वो कब्रिस्तान चले जाओ. बघा, माझं नाव प्रशांत मेश्राम आहे. Basically I am from U S. आमच्या म्हणजे श्रद्धाताई आहे, त्यांचे मिस्टर अमेरिका पोलीसमध्ये आहे. तर आम्ही या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जनसरकार सामाजिक संघटना चार पिल्लरवरती काम करते. First one, sports development. International खेळाडू फक्त दिल्ली, युपी, बिहार, हरियाणामधून नाही गेले पाहिजे. इंटरनॅशनल खेळाडू आपण जिथं बसलोत ना, त्या तुमच्या पोरांमधून पण एक इंटरनॅशनल खेळाडू तयार झाला पाहिजे. तर त्याची खायची सोय नाही, पंधरा हजार पगार आहे, काय तो इंटरनॅशनल प्लेअर बनणार आहे? उसके लिए कुछ करो. ये मत बताओ की हमने ये किया, हमने वो किया. माणूस बनून जगा, माणूस बनून राहा, श्रीरामांसारखे आचरण करा आणि मग सांगा की मी हिंदू आहे. कुरान शरीफ मध्ये लिहिलेलं आहे कि अगर कोई गैर मजहबी आके मस्जिद में नमाज पढ़ता है और कोई मुसलमान वहां पे है, तो सबसे पहला दरवाजा वो गैर मजहबी के लिए खोला जाएगा. जर कोणी मुसलमान असेल तर मला सांगा.
Shraddha Maske Robinson from America, जनसरकार सामाजिक संघटना दर्यापूर तालुका अध्यक्ष इथून बोलते. त्याचबरोबर माझ्यासोबत मंचावर उपस्थित असलेले जनसरकार सामाजिक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रशांत दादा मेश्राम गोल्डमॅन, तसेच त्यांच्या पत्नी डॉक्टर कृपाताई मेश्राम या सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर हा कार्यक्रम एस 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 ग्रुप मार्फत
सचिन ठाकरे सर यांच्या मार्फत होत आहे आणि त्याचबरोबर त्यांचे सर्व मित्रमंडळ या ठिकाणी जमलेले आहेत. मुलींना कराटे सारखे, तायकांडो सारखे खेळ तुम्ही त्यांना अवगत करून द्या, त्यांच्यात ते डेव्हलप करा. त्यामुळे आजची स्त्री हे समोर जाऊन त्या विनय प्रसंगाला सामोरे जाणार नाही आणि तिथे फेस टू फेस त्याचा सामना करेल. कारण ही कोलकात्याची, लातूरची, कोल्हापूरची ही अतिशय भयानक घटना आहे, त्यामुळे अंगावर शहारे येतात. पण शेजारचा मुलगा का शिकतोय, शेजारचा मुलगा इंजिनिअरिंग करत आहे म्हणून माझाही मुलगा इंजिनिअरिंग करेल असं नसतं. पाचही बोट सारखे नसतात. माझे पाच बोट सारखे आहेत का? नाही. आवाज, माझे पाचही बोट सारखे नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक शेजारचा मुलगा हा सारखा नाही, प्रत्येक शेजारची मुलगी हे सारखी नसते. प्रत्येकात एक आपापलं कौशल्य असतं, त्याला तुम्ही सामोरे न्या आणि आपल्या मुलाबाळांना घडवा.